काय काय आहे का तू?
काय काय
तुझं काय काय तुझं? चला आपण माग दाखवून येऊ. आपण कोबी कोबी म्हणत होता, त्याला फ्लावरच आला. कसली पंचायत झाली.
ठीक.
आपण सगळ्यांना सांगितलं हे तर कोबूचं गड्डं लावले तर हे तर कोबूचं गड्डं लावले तर आलं काय फ्लावरच.
फ्लावर.
तर चला बघूया, चला चला दाखवू आपण.
चला
चला, तुम्हाला माहिती आहे का कुठं आलंय? ए तुला कुठं माहिती आहे? अगा का हिथनं लावलेलं आपण. ही कोबी म्हणत होता आम्ही आणि ह्याला फ्लावरच येऊन बसला.
फ्लावर.
दोन्ही सेम सेमच असल्यामुळं काय कळलं नाही. तर आपण कधी बघितलं पण नव्हतं फ्लावर. मी कोबी तेवढा बघितला होता पण काय नाही,
फ्लावरला चाला
फ्लावरच निघला. तर काही ह्याच्या आतमध्ये दिसते का हो का फ्लावर आलंय, पण ही झालंय खराब. हे खराब फ्लावर झाले. अजून कुठं होतं राव इथं?
आई खराब फ्लावर झाला.
थांब बघ, इथं आहे.
ते काय हे पण खराबच आहे.
हे पण खराबच आहे. चला पांढरा शिपट पण आहे, दाखवते. चला चला चला.
चला चला चला.
हो का इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, पण आलंय कुठं? हो का इथं आहे का पांढरा शिपट फ्लावर आहे आणि मोठा आहे.
हो मोठं फ्लावर आहे बाबा.
हां, आणि अजून एक इथं आहे. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला?
कुठं गेला कुठं गेला?
अ खित आहे बघ.
ओके बघ.
हे का कसं आलंय सगळं बघा. ही सूर्यफुलं हां
दोन गड्डा आला तर मोठं मोठं दोन गड्डा आला तर
<coughs> दोनच आले तर बाकीच्याला येत आहे आता दमादमानं. आणि ही बघा आम्ही फुलं पुढं लावली होती, मग ह्यांनी काढून टाकली. मग आत्यानं काय केलं, आलं तर आलं म्हणून हिथं आणून डोबलं नुसतं, तर हिथं पण चिटकून गेलं ती.
खुशा येतं का? इधर इधर खुशा.
तर भारी दिसायला लागले कोबू तर आले मस्तपैकी दोन दोन गड्ड. अजून थोडंसं मोठं हो मोठं होऊ द्यायचं आणि मस्तपैकी भाजी करून खायची. आमच्या शिवानीला लई आवडते फ्लावर का नाही?
मला शाळेत शाळेत जाताना द्यायचं.
ओकेच. तिनं तर आत्ताच ठरवले की शाळेत जाताना हे कोबू द्यायचं, सॉरी फ्लावर द्यायचा. तर चला जायचं का घरी आता?
चला जायचंय.
दाखवलं आपण फ्लावर आलेला आपल्या शेतात. चला मग, लय काय काय आलंय तसं अजून.
बघ दाखव.
वांग वांग परत दाखवू आता. तर चला टाटा बाय बाय करा.
आता पुन्हा माझ्या चॅनलला टाक.
बर चला tata bye bye.
Tata bye bye.